श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मिती घनश्यामनगर AMRAVATI येथील विद्यार्थी स्वराष्ट्र कला शिक्षण प्रशिक्षण महाविद्यालयामध्ये सीटीसी क्राफ्ट टीचर डिप्लोमासाठी एकूण पंधरा विद्यार्थी बसले होते. त्यापैकी अकरा विद्यार्थी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. यानिमित्त महापौर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला आहे. सोबत कलावर्गाचे संचालक प्राध्यापक सारंग नागठाणे यांनी महापौर यांचे डिजिटल पोर्ट्रेट तयार केले. ते नवीन वर्षानिमित्त त्यांना श्री आर्ट कलावर्गातर्फे देण्यात आले व महानगरपालिकेचे इंजिनियर विवेक देशमुख यांचे पण प्राध्यापक सारंग नागठाणे कलावर्गातर्फे स्वागत करण्यात आले. नॅशनल आर्ट चित्रकला स्पर्धेत श्री आर्ट कला वर्गाच्या बारा विद्यार्थ्यांना अवॉर्ड मिळाले. या विद्यार्थ्यांचा महापौर चेतन गावंडे यांनी रोख पारितोषिक देऊन सत्कार केला. कलावर्गाची प्रगती पाहून महापौर यांनी प्राध्यापक सारंग नागठाणे व विद्यार्थ्यांचे कौतुक केले व पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या व सोबतच कलावर्गातील विद्यार्थ्यांचे काम बघितले. विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचे संपूर्ण श्रेय प्राध्यापक सारंग नागठाणे, श्री आर्ट कला वर्गाला व प्राध्यापक एजाज यांना दिले आहे. प्राध्यापक सारंग नागठाणे यांनी दोन वर्षात दोन हजारहून अधिक डिजिटल पोर्ट्रेट तयार केले व आज पण ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीने कोरोना नियमांचे पालन करून कलावर्ग सुरू आहे. आपण सर्वांनीच कलावर्गात प्रवेश घ्यावा असे आवाहन महापौर यांनी व विवेक देशमुख यांनी केले.
जागतिक पातळीवर करावं, कारण हे पेंटिंग किंवा नंतरचं जसं जसं युग बदलत जातं, सुरुवातीच्या ह्याच्यात स्केच यायचं, मग कलर यायचे, मग पेंट, वेगळ्या प्रकारचं आर्ट यायला लागलं. पण आता जसं एकविसावं शतक आहे, हे विज्ञानाचं शतक आहे, या विज्ञानाच्या शतकामध्ये आपण काळानुरूप बदललं पाहिजे, म्हणून मग डिजिटल कलरिंगचा युग आलं आणि याच्यामध्ये सुद्धा आपण भाग आणि करिअर घडवत आहे. आपल्या सर्व या उपक्रमाला शुभेच्छा देतो. मला या ठिकाणी बोलावलं त्याबद्दल त्याचेही मी आभार मानतो. आणि माझं सुंदर असं एक चित्र त्यांनी मला काढून दिलं, प्रेझेंट दिलं, त्याबद्दल मी त्याचं आभार मानतो. आणि एक या निमित्ताने एक आपल्या सर्वांना निमंत्रण देतो की आपल्या सर्वांना माहिती आहे की हे वर्ष आपल्याला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे, म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आम्ही सुरू केलेले आहे, ज्याला आम्ही आझादी का अमृत महोत्सव असं नाव दिलेलं आहे. आणि या उपक्रमातूनच एक चित्रकला स्पर्धेचं आम्ही आयोजन केलेलं आहे. याचे काय नियम आहे, केव्हा स्पर्धा होईल हे ते मी पूर्ण डिटेल सारंगला पाठवून देईल. आप माझी विनंती आहे की आपणही या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा. पुन्हा एक वेळा सारंगचं खूप खूप आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
Vidarbha news bureau, Amravati.